चार.
चार.
At school.
शाळेत.
शाळेत.
Where are we?
आपण आता कुठे आहोत?
आपण आता कुठे आहोत?
We are at school.
आपण सर्व आता शाळेमध्ये आहोत. आम्ही सर्व आता शाळेमध्ये आहोत.
आपण सर्व आता शाळेमध्ये आहोत. आम्ही सर्व आता शाळेमध्ये आहोत.
We are having class.
आम्हाला शाळा आहे.
आम्हाला शाळा आहे.
Those are the school children.
ती शाळेतील मुले आहेत.
ती शाळेतील मुलं आहेत.
That is the teacher.
ती शिक्षिका आहे.
ती शिक्षिका आहे.
That is the class.
तो शाळेचा वर्ग आहे.
तो शाळेचा वर्ग आहे.
What are we doing?
आम्ही काय करत आहोत?
आम्ही काय करत आहोत?
We are learning.
आम्ही शिकत आहोत.
आम्ही शिकत आहोत.
We are learning a language.
आम्ही एक भाषा शिकत आहोत.
आम्ही एक भाषा शिकत आहोत.
I learn English.
मी इंग्रजी शिकत आहे.
मी इंग्रजी शिकत आहे.
You learn Spanish.
Tu Spanish शिकत आहेस.
तू स्पॅनिश शिकत आहेस.
He learns German.
तो जर्मन शिकत आहे.
तो जर्मन शिकत आहे.
We learn French.
आम्ही फ्रेंच शिकत आहोत.
आम्ही फ्रेंच शिकत आहोत.
You all learn Italian.
तुम्ही सर्वजण इटालियन शिकत आहात.
तुम्ही सर्वजण इटालियन शिकत आहात.
They learn Russian.
ते रशियन शिकत आहेत.
ते रशियन शिकत आहेत.
Learning languages is interesting.
भाषा शिकणे मनोरंजक आहे.
भाषा शिकणे मनोरंजक आहे.
We want to understand people.
आम्हाला लोकजीवन समजून घ्यायचे आहे.
आम्हाला लोकांना समजायचे आहे.
We want to speak with people.
आम्हाला लोकांशी बोलायचे आहे.
आम्हाला लोकांशी.